आणि फायनली मित्रांनो आपण आलेलो आहोत चौतीस एकच्या या बिल्डिंग समोर. आता आपण बघू शकतो की या ठिकाणी अतिशय महत्वाची अपडेट. हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, संकुट युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजचा व्लॉग असणार आहे दिमागदार, कारण की असंच नवनवीन अपडेट संकुट युट्यूब चॅनल तुमच्यासाठी घेऊन येत असतं. तुम्ही बघू शकता की आजचा विषय असणार आपला अतिशय महत्वाचा, कारण की मित्रांनो पजेशनच्या प्रतीक्षेत असलेले आपले चौतीस एकचे सर्व सदनिकाधारक यांचं या ठिकाणी इमारत कशा पद्धतीने तयार झाली, प्रिमायसेस काय म्हणतोय, कशा पद्धतीने इथे रचना आहे, इथे या सगळ्या गोष्टी आपण आज या ब्लॉगमध्ये जाणून घेणार आहे. तर तुम्ही बघताय, तुम्ही या ठिकाणी सर्वप्रथम मी आभार मानतो सिडको आणि शिर्के या स्टाफचं, सुरक्षा रक्षक विभाग यांचं, कारण हा प्रोजेक्ट तयार होण्यासाठी आपण एक यात महत्त्वाचा भाग आहे. आणि अगोदरच्या प्रोजेक्टच्या जसे की सेक्टर एकवीस, बावीस, सत्तावीस, सदोतीस यांच्या तुलनेत जरा हा प्रोजेक्ट सरस आहे असं ऐकण्यात येत आहे. मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता की या प्रत्येक बिल्डिंगला या ठिकाणी बावीस माळे देण्यात आले आणि त्या बावीस माळ्यांचा जर हिशोब लावला आपण प्रत्येक माळ्याला बारा म्हणजे जवळ-, जवळपास आपण एक खालचा जर ग्राउंड फ्लोअर सोडला, कारण की त्या ठिकाणी गाळे दिले, दिले गेलेत, तर तुम्ही बघता की या ठिकाणी टोटल एकवीस माळे जर इंटू बारा केले तर जवळपास इथे दोनशे बावन्न फ्लॅट या ठिकाणी चौतीस एकला एका, एका बिल्डिंगला इथे दिले गेलेले. तुम्ही बघता की या ठिकाणी जवळपास या ठिकाणी बघताय तुम्ही जवळपास एका एका फ्लोअरवरती बारा बारा कुटुंब या ठिकाणी गुण्यागोविंदाने राहणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघताय की आणि अशाच या चौतीस एक या इमारतीची आपण जवळून एक अपडेट घेणार आहोत, माहिती घेणार आहोत की या, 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 या ठिकाणी चौतीस एकचा प्रिमायसेस काय बोलतोय, फ्लोअरची रचना काय, सॅम्पल फ्लॅट कशा पद्धतीने सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. तुम्ही बघू शकता की हे प्रोजेक्ट नव्यानं होत असलेल्या रस्त्याच्या लगतच असल्यानं व त्याचबरोबर भविष्यात डीमार्ट प्रपोजल हे गुगल अपलोड असल्यानं या इमारतीतील फ्लॅटला एक वेगळा भाव येणार आहे. चला तर मित्रांनो मग महत्त्वाच्या विषयाकडे वळण्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की नवनवीन असेच दिमागदार व्हिडिओ आणि हे व्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं माध्यम म्हणजेच संकुट यूट्यूब चॅनल या ठिकाणी करत असतं. चला तर मग आजची नजर टाकूया चौतीस एकच्या फ्लोअरवर. चला तर मित्रांनो भेटूया पुढे, बघूया कशा कशा पद्धतीने या ठिकाणी रचना केली गेली, काय इथे अपलोड आहे, काय इथे अपडेट मिळते आपल्याला.
You're an obsession in my head, I can't forget your eyes. Your kisses burn my skin, I feel so empty inside.
आणि फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहोत चौतीस एकच्या गेटच्या समोर. अगदी बरोबर बघताय तुम्ही, हेच आहे तुमचं चौतीस एक जे अगदी थाटामध्ये या ठिकाणी उभं आहे. मित्रांनो अतिशय महत्त्वाचा प्रोजेक्ट जे रस्त्याच्या बाजूलाच असल्याने या ठिकाणी डीमार्ट प्रपोजल आहे, परंतु मित्रांनो भविष्यात जर खरंच या ठिकाणी डीमार्ट झालं तर तुमच्या या बिल्डिंगला सोने पे सुहागा असा भाव येणार आहे. अतिशय महत्त्वाचा प्रोजेक्ट, कारण की मित्रांनो तुमची ही चॉईस अगदी चांगली आहे. तुम्ही बघता की हे जे बावीस माळ्यांचं टॉवर आहे यामध्ये प्रत्येक, प्रत्येक फ्लोअर वाईज जवळपास बारा फ्लॅट दिले गेलेत या बिल्डिंगमध्ये. या फ्लॅट जे आपण आतमध्ये जाऊन नक्की बघणार आहोत की कशा पद्धतीने या फ्लॅटची रचना आहे, काय नक्की बेडरूम कुठे आहे, टॉयलेट कसं आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी वर्क झालेलं आहे. चला तर मित्रांनो, आपण आधी या ठिकाणी जाऊन आतमध्ये बघूया की कशा कशा पद्धतीने या ठिकाणी वर्क केले आणि अतिशय सुंदर वर्क या ठिकाणी केले. कारण की ज्यावेळेस मी व्हिजिट दिले त्यावेळेस मला खरंच आवडलं, कारण की हे जे सेक्टर एकवीस, बावीस, सत्तावीस, सदोतीस या सगळ्यांच्या तुलनेमध्ये हे जे चौतीस एक आहे अतिशय चांगलं नव्याने प्लॅनिंग प्लॅनिंग वाईज या ठिकाणी हे काम केलं गेलं. तुम्ही बघता या ठिकाणी. आणि फायनली मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत चौतीस एकच्या या एल झिरो वन या इमारतीच्या समोर. आणि आता आपण आतमध्ये जाऊन बघणार की कशा पद्धतीने या फ्लोअरची रचना या ठिकाणी दिली आहे. तुम्ही बघताय की आपण आता फ्लोअरवरती आलेलो आहोत. ह्या हा जो ॲरो तुम्हाला दाखवतो या ठिकाणी मोकळा आहे, कारण की या ठिकाणी जर सगळ्यांनी अतिशय व्यवस्थित ठेवलं तर ठीक आहे, सगळ्यांनी कचरा टाकून घाण नाही केली म्हणजे मिळवलं, कारण की हे अतिशय चांगलं ठेवणं गरजेचं आहे. हे तुमच्याच हातात आहे. जोपर्यंत सिडको सोसायटी तुम्हाला हँड ओव्हर करत नाही तोपर्यंत तुम्ही ह्या सोसायटीची काळजी घेणे तितकेच गरजेचं आहे आणि त्यानंतर काळजी घेणं जास्त गरजेचं आहे. तुम्ही बघता या ठिकाणी तुम्हाला दोन लिफ्ट दिलेत आणि डाव्या बाजूला एक मास्टर लिफ्ट दिले, कारण की तुम्हाला इथे चढण्यासाठी उतरण्यासाठी दोन या ठिकाणी जिने दिले. तुम्ही बघताय की आपण पहिल्या माळ्यावरती आहोत, पहिल्या माळ्यावरती, आणि तुम्ही बघताय की हा एक जिना आहे आणि बाजूला होता तो एक जिना आहे. आणि आपण बघताय की या साईडला प्रत्येक कोपऱ्याला तीन तीन फ्लॅट दिलेत मित्रांनो. तुम्ही बघताय की इथे तीन, आणि आता मी तुम्हाला दाखवतो की या राईट साईडला या, या ठिकाणी बघताय तुम्ही, या ठिकाणी देखील तीन फ्लॅट दिलेत. आणि असं टोटल तुम्हाला तीन तीन म्हणजे हे हे ती तुमची बिल्डिंगचे जो स्ट्रक्चर हा चौकोन आहे. आणि फायनली मित्रांनो, आपण या ठिकाणी सॅम्पल फ्लॅटमध्ये एंट्री केलेली आहे. तुम्ही बघता की हा तुमचा हॉल आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी इथे बांधकाम केलं गेलं. तुम्ही बघताय की हा हॉल अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की आपण तुम्ही बघताय की ही तुम्हाला फायर एक्सटिंग्विशरची लाईन या ठिकाणी दिलेली आहे, कारण की ही लाईन अगोदरच्या कुठल्याही प्रोजेक्टला दिलेली नाहीये. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की दिसायला जरी हे चांगलं दिसत नसलं तरी तुम्हाला ते पीओपी मधून तुम्ही झाकून घेऊ शकता, परंतु मित्रांनो भविष्यात कुठे काय अनर्थ होत असेल तर तो टाळला जाणार आहे. अतिशय महत्त्वाची फायर एक्सटिंग्विशर. आता फायनली आपण या ठिकाणी किचनमध्ये आलो. तुम्ही बघताय की किचन देखील या ठिकाणी सुसज्ज आणि अतिशय सुंदर. या ठिकाणी तुम्हाला मेन ट्रिपर दिला आहे, जो इथे तुम्ही मेन स्विच करून बंद करू शकता आणि ते अतिशय सुंदर. तुम्ही बघताय की आता पुढे जाऊन आपण बघणार आहोत की या ठिकाणी देखील फायर एक्सटिंग्विशरची लाईन दिली. प्रत्येक हॉल, बेडरूम, किचनमध्ये तुम्हाला फायर एक्सटिंग्विशर मिळणार आहे. आणि फायनली आपण आता पोहोचलेलो आहोत बाथरूममध्ये. मित्रांनो, हे बाथरूम अतिशय सुंदर, कारण की या ठिकाणी तुम्हाला पूर्ण बाथरूमला या ठिकाणी टाईल्स लावलेले दिसते मित्रांनो. अगोदर
प्रोजेक्टपेक्षा ही टाईल्स जरा मित्रांनो वेगळी अशी आपल्याला इथं.
बघायला मिळते. इथे या ठिकाणी बघताय तुम्ही अतिशय सुंदर प्रोजेक्ट हा या ठिकाणी बांधला गेलाय. फायनली या ठिकाणी बघताय तुम्ही वॉश बेसिन या ठिकाणी दिलंय. आणि आता आपण पोहोचलो टॉयलेट. या टॉयलेट या ठिकाणी तुम्ही बघताय की हे तुम्हाला इंग्लिश कमोड दिलंय, कारण की एल I जीला टोटल सगळ्या बिल्डिंगला टोटल सगळ्या फ्लॅटला इथे इंग्लिश कमोड दिलेलं आहे. बघताय तुम्ही या ठिकाणी देखील पूर्ण टाईल्स वापरलेत. आणि आता आपण पोहोचलेलो आहोत बेडरूममध्ये. मित्रांनो, अतिशय सुंदर प्रोजेक्ट या ठिकाणी बघता तुम्ही. बेडरूमचा देखील इथे या ठिकाणी क्षेत्रफळ जो एरिया आहे तो एक एक छोट्या फॅमिलीसाठी अतिशय चांगला आहे, कारण की तुम्ही बघताय की व्यवस्थित या ठिकाणी बांधकाम पोटमाळा देखील दिलाय तुम्हाला.
या ठिकाणी पण तुम्हाला फायर एक्सटिंग्विशरची लाईन दिलेली आहे, कारण की ही अतिशय महत्त्वाची आहे. आणि हा बघता तुम्ही या ठिकाणी ह्या एल वनचा जो तुम्हाला व्ह्यू मिळणार आणि याच, याच बाजूनी रस्ता जाणार आहे, कारण की तुम्ही बघता की तुम्हाला सेक्टर सत्तावीस समोर दिसतंय. अतिशय सुंदर या ठिकाणी अतिशय सुंदर हे जे प्रोजेक्ट या ठिकाणी सिडकोने बांधले. तुम्ही बघताय की ही जी आहे ही ई डब्ल्यू ची लाईन आहे, कारण की तुम्ही बघताय की या ठिकाणी टोटल तुम्हाला टोटल तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी दहा दहा इमारती आहेत, जे सहा तुम्हाला ई डब्ल्यू एस मिळते आणि चार तुम्हाला एल I G मिळते. आणि फायनली आपण बघताय की ही ही एंट्रन्स या अशा पद्धतीने एंट्रन्स प्रत्येक बिल्डिंगला दिलं गेलेलं आहे. तुम्ही बघताय की अतिशय अतिशय सुंदररित्या काम केलं गेलं आहे. तुम्ही बघताय की अतिशय हे बावीस माळे अगदी थाटामध्ये या ठिकाणी उभे झालेले आहेत. मित्रांनो, तुम्ही जर इत-, या ठिकाणी जर सॅम्पल फ्लॅटला व्हिजिट देत असाल तर तुम्ही नक्की येऊन त्या ठिकाणी व्हिजिट द्या. इथे तुम्हाला सॅम्पल फ्लॅट पाहायला मिळणार आहे. तुम्ही बघताय की या ठिकाणी जर तुम्ही आला तर एल झिरो वन मध्ये तुम्हाला एकशे पाच मध्ये सॅम्पल फ्लॅट इथे या ठिकाणी अवेलेबल केला आहे मित्रांनो. आणि हेच आहे तुमचं चौतीस झिरो एक, जे अगदी बघताय तुम्ही गोल थाटामध्ये या ठिकाणी उभं आहे मित्रांनो. अतिशय सुंदर प्रोजेक्ट. तुम्ही बघताय की आज आपण एक वेगळी अपडेट या ठिकाणी जाणून घेतली, कारण की ही अपडेट बऱ्यापैकी बऱ्याच लोकांकडे नव्हती, परंतु या ठिकाणी आतमध्ये काही, काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी या ठिकाणी एंट्री आतमध्ये दिली जात नव्हती, परंतु मित्रांनो आता इथे कुठेतरी एंट्री दिली जाते. परंतु मित्रांनो तुम्हाला इथे फक्त सॅम्पल फ्लॅटमध्येच एंट्री दिली जाणार आहे. आणि बघताय की लहान बच्चे कंपन्यांसाठी या ठिकाणी तुम्हाला गार्डनची देखील या ठिकाणी सोय केली गेली आहे. तुम्ही बघताय की अतिशय सुंदर या ठिकाणी नियोजनबद्ध या ठिकाणी हे प्लॅनिंग वाईज बांधलेलं या ठिकाणी हे चौतीस एक आहे. समोर तुम्हाला जे बांधकाम चालू झालं दिसते ते एकतीस बत्तीस सेक्टर आहे. यामुळे देखील तुमच्या या बिल्डिंगला वेगळा एक, एक भाव येणार आहे, कारण की मित्रांनो ब-, समोरून तुम्हाला ही मेट्रो डायरेक्ट कल्याणच्या दिशेने मे बी कनेक्ट होणार आहे. आणि हे तुम्हाला दिसतंय हे छोटंसं हे तुमचं सोसायटी ऑफिस आहे. अतिशय सुंदर या ठिकाणी ऑफिसची देखील व्यवस्था केली. आणि मित्रांनो तुम्हाला मी दाखवतोय की या ज्या, या ज्या बिल्डिंगची एक गंमत आहे, ही, ही बिल्डिंग तुम्हाला बघताय की या हे जे सेक्टर चौतीस एक ची जी एल I G building आहे यामध्ये यामध्ये देखील घनकचरा व्यवस्थापनचं शेड या ठिकाणी ठोकलं गेलेलं आहे, कारण की हे शेड असणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण की सुका कचरा ओला कचरा या ठिकाणी वेगवेगळा होणं अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो जर हा व्लॉग हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन आणि दिमागदार व्हिडिओ हे संकुल यूट्यूब चॅनल तुमच्यापर्यंत घेऊन येत असतं. आजच्या अपडेटसाठी एवढंच आणि भेटूया मित्रांनो पुढच्या व्लॉगमध्ये. बघत राहा संकुल यूट्यूब चॅनल. धन्यवाद, बाय बाय.